ॲग्रीस्टॅक ही नवीन केंद्र सरकारची योजना आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये डेटा आणि डिजिटल सेवा यांचा वापर करून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या पात्र शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तयार केलेलं एक डिजिटल फाउंडेशन आहे. हे ॲग्रीस्टॅकमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट क्रमांक मिळणार आहे. त्या क्रमांकाचा शेतकऱ्याला पुढे वापर करता येणार आहे. त्याद्वारे प्रधानमंत्री विमा योजना, त्याचबरोबर जर समजा शेतीचं नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाई करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. जर कर्ज काढायचं असेल तर त्या शेतकऱ्याला त्या क्रमांकाचा फायदा होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुक्रमांक काढून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये CSC centres आहेत, ग्रामपंचायतीमध्ये सेंटर्स आहेत, त्याचबरोबर आपले तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, पोलीस पाटील आहेत किंवा आपले जे विकास सोसायटी आहेत तेथेही सोय केलेली आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करून आपला क्रमांक प्राप्त करून घ्यावा.